बघा, अन्नपूर्णाच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज ही आमच्या पुतणीच्या मुलाचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे. तर बघा, ही आमची भाऊजाई आहे, चौक भरलेले.
तुझं असतं का चालू? सारखा युट्यूब चालू असतो. अरे ते पाळणा संपूस चालूच राहणार.
बघा ही, आणि ही बघा एक नंबर म्हणजे पाळणा मारणारे गायक पण आहेत बरं का. खूप सुंदर पाळणा मारणार आहेत आता.
पाळणा म्हणताना तर करावी.
पाळणा खूप सुंदर सजवलेला आहे. आमच्या नाताचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे.
ते तर महत्वाचं आहे की मग.
बघा, ही आमच्या भाऊजाई आहेत. खूप
तुम्हाला वाचा येत नाही मला पाळणे पाठ ऐकीन नाही म्हणून सांगायचं.
सण बघा, चौक खूप सुंदर भरलेला आहे. ही छान डिझाईन.
पुढं ठेव.
बघा, हे नाताचं बारसं आहे. तर खूप
ए, आपण पहिलेच बरोबर होते की.
आणखीन कुणाच्या
उठा की होटी बाळा, ती पोरगी घेऊन बसली लेकराला.
बघा बाळाची मामी,
काय कमाल आहे का बाई?
हे बाळाच्या मावशा, आजी बघा खूप मेकअप करून उभारलेले आहेत.
ती बघाय आले तिकडं वायरच. मग लेकर आणले की सगळं.
थोडंच घाला म्हणजे मग भरायचं.
मी दिला ना त्यांना हाक मारते त्यांना.
फॅन बंद करायला लागेल.
वैस खाली तर बसा पाहिजे दुखते का खुर्ची आणू?
ते आता त्या लेकराला ते हे केलं
पिल्लू किती सुंदर आहे, शांत आहे बघा. हम्म. आहेत की आत्या आलेले.
ते त्याच्या त्याच्या दीदीला बघायला.
काय करावं,
होय.
मला थोडं कसं तरी वाटेल नावाचा कार्यक्रम.
दीदीला काय त्या ह्याच शिवलं काय की बाबा साडीच. दोन्ही. हा, त्याच्यामुळेच का नाही छान झाले.
साडी हिच्या अंगावर जी खराब झालती हो, हिला केलं होतं.
हा.
तिला बी तिला बी आला, पण ती चांगली साडी होती इथे.
होय.
होय.
लय मोठा वाटायला
हाय पर वाढता चांगला आहे की.
वाटतं मग
मोठा आहे.
तिला
शिवल्यासारखं.
खाली लोळायले व जास्त जरा थोडं खाली झाले दोन.
हम्म. काय नाही होत त्याला, ते काय रोज घालायचं हम्म.
हो, तसं आहे. हा. ती लय शांत आहे. तरी झोप आली त्याला इथं झोप झोप लागते.
जेवायला बसायचं.
हा.
मग काय इकडून इकडून वंचाल.
वसुदेवाने संधी साधुनी बाळास फुलास घेऊनी यमुनी काठी आले चालुनी. चरण स्पर्शाने फाकले पाणी जो बाळा जो रे जो. चरण स्पर्शाने फाकले पाणी जो.